Chikhaldara तालुक्यातील दहेंद्री ढाणा येथे 2 ऑगस्ट रोजी या ठिकाणी साथ रोगाची लागण झाली असून या ठिकाणी 20 ते 25 रुग्णांना साथ रोगाची लागण झाली आहे. सर्व रुग्णांना ग्रामीण रुग्णालय चुरणी येथे भरती करण्यात आले असून या ठिकाणी रुग्ण उपचार घेत आहेत. त्यामध्ये 3 रुग्णांना अचलपूर उपजिल्हा रुग्णालय येथे रेफर करण्यात आले आहे. त्या ठिकाणी त्यांचे उपचार सुरू आहेत, तर उर्वरित रुग्ण ग्रामीण रुग्णालय चुरणी येथे उपचार घेत आहेत. दहेंद्री ढाणा या ठिकाणी साथ रोगाची लागण कशी झाली, कशामुळे झाली हे स्पष्ट होऊ शकले नाही. तरीही ग्रामपंचायतीमार्फत पाण्याचे क्लोरिफिकेशन्स या ठिकाणी करण्यात आले आहे, अशी ग्रामपंचायतीकडून माहिती देण्यात आली.
बेटेकर, उपसरपंच, गढ़ ग्राम पंचायत दहेंद्री. कल 2 तारीख रात से दहेंद्री ढाना यहाँ के लगभग 15 से 20 पेशेंट उल्टी और 10 के पेशेंट यहाँ पे चूरनी हॉस्पिटल में अभी सुबह भर्ती किया गया है। और पानी पुरवठा के कर्मचारी अनिल कासदेकर वाटर क्लोरेशन कंटिन्यू कर रहे हैं। और मेरा कहना यहाँ है कि यहाँ पे बाजू में खाजगी 2 कुएँ हैं और यहाँ के जो नागरिक है उस कुएँ से भी पानी पीने का वापर करते हैं। तो अभी यहाँ पता नहीं चला है कि एक्चुअल ये लागन कहाँ से कैसे हुए। और मेरा यहाँ कहना है कि हमारे MPW जो थे उनको डेपुटेशन में हथरू दिया गया है। एक महीने से यहाँ पे MPW नहीं था और अभी यहाँ पे मैं दहेंद्री ढाना में मौजूद है। और यहाँ से हमारा अपेक्षा है कि यहाँ से और ज़्यादा पेशेंट ना बढ़े। तो और वाटर क्लोरेशन हमारा कंटिन्यू चालू है सार्वजनिक कुआं पे, और खाजगी कुआं से पानी का स्रोत के कारण से यहाँ के नागरिक वहाँ से भी पानी पीते हैं। ऐसा मैं यहाँ पे मेरा प्रतिक्रिया दे रहा हूँ।
दहेंद्री ढाणा या गावाची लोकसंख्या 900च्या जवळपास असून दुर्गम भागातील गाव आहे. या ठिकाणी एक सार्वजनिक विहीर व 2 खासगी विहीर असल्याची माहिती.
मी doctor Rakesh Jagdish Alokar, medical officer PHC Katkon. काल दहेंद्री ढाणा येथे लूज मोशनचे पेशंट आढळून आले. त्यानंतर आम्ही दहेंद्री ढाणा येथे एक आशा, त्यानंतर MPW, CHO यांची टीम पाठवून घरोघरी व्हिजिट करण्यास सांगितले आहे आणि तिथे ORS औषध वाटप करण्यास सांगितलेले आहे. त्यानंतर तिथून RH Churni येथे भेट दिली असता तिथे हे 15 ते 20 पेशंट लूज मोशनचे ॲडमिट आढळून आलेले आहेत. सध्या ते पेशंट मॉडरेट डिहायड्रेशनचे असून सध्या परिस्थिती हे नियंत्रणात आहे व तेथील कर्मचाऱ्यांना PHO दहेंद्री, त्यानंतर उपकेंद्र दहेंद्री येथील कर्मचाऱ्यांना आदेशित करण्यात आले की घरोघरी जाऊन जीवन ड्रॉप, त्यानंतर ORS, zinc, FD वगैरे देण्यात यावे.
रात्री 9-10ला एक दोन पेशंट दहेंद्रीचे आले होते उलटी संडासचे. त्यानंतर सकाळी 5 वाजता 7-8 पेशंट आणि त्याच्यानंतर परत अर्ध्या पाऊण तासात 7-8 पेशंट असे आपल्याकडे इथं चुरणीला 20 ते 22 पेशंट उलटी संडासचे दहेंद्री ठाण्याहून ॲडमिट झालेले आहे. आत्ता पेशंटची सगळ्यांची परिस्थिती चांगली आहे. काही पेशंटला थोडं माइल्ड टू मॉडरेट डिहायड्रेशन आहे, पण ते इथं चांगले होऊन जाणार. आणि काही पेशंटला आपण तिथं 2 पेशंटला आपण SDH अचलपूरला रेफर केलेले आहे. त्यांची परिस्थिती आता चांगली आहे असं तिथून सांगण्यात आलेलं आहे. तर.
आहे. मारुती पाटणकर, vidarbha news, Chikhaldara.